पैठण येथे गीता जयंती साजरी. दक्षिण काशीतील श्री क्षेत्र पैठण नगरीतील संत नगर परिसरातील प्रसिद्ध गीता मंदिर मोक्षदा एकादशीच्या शुभपर्वावर दिनांक 11 मंगळवारी गीता जयंती भक्तिमय वातावरणामध्ये साजरी करण्यात आली. गीता मंदिर अध्यक्ष विष्णू महाराज जगताप यांच्या हस्ते मंदिरातील सुरेख कृष्णमूर्तीचा अभिषेक पुजारी महेश चैतन्य यांच्या मंत्रघोषात करण्यात आला. यावेळी भाविकांनी कृष्णमूर्तीवर व गीता ग्रंथावर पुष्पवृष्टी करून आरती केली. मंदिर गाभाऱ्यातील श्रीमंत भगवत गीतेचे 18 अध्यायातील 700 श्लोक काळ्या पाषाणावर सोनेरी अक्षरात संस्कृतमधून कोरलेले आहेत. गाभारा द्वारावर 120 श्लोक विष्णू सहस्रनाम कोरलेले आहेत. भव्य मंदिरात महाभारत घडामोडीतील संपूर्ण घटनेचे चांगले चित्र रेखाटलेली देखील आहेत. भाविकांनी ही रेखाटलेली चित्र आवर्जून पाहतात. कृष्णमूर्तीचा दररोज कृष्ण भक्तांकडून अभिषेक देखील केला जातो. धार्मिक वारकरी शिक्षण बालगोपाल किशोरवयीन मुले येथे घेतात. येथे मुलांची राहण्याची सोय ही आहे. शालेय शिक्षणासाठी मुले शहरातील शाळेत जातात. मंदिरात भक्तांना थांबण्यासाठी आता जवळपास 100 सुविधायुक्त रूम आहेत. गीता जयंती उत्सव साजरा करण्यासाठी पांडुरंग महाराज शिंदे, परमेश्वर मुंडे, कृष्णा पठाडे, गणेश जगताप, विवेक जाधव, गजानन ढवळे, कपिल जगताप आदींनी विशेष परिश्रम घेतले. वैकुंठ बाजीराव महाराज जवळेकर यांनी गीता मंदिर बांधले आहे. मोक्षदा एकादशी पर्वावर शहरातील मठ मंदिरातून कीर्तन प्रवचनासह गीता जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.